नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. बघा तसा लयच वेळ झालाय आता.
आबा आहे का बरं आबा?
होय होय.
हा?
आबाला बरं आहे, या मावशीला बरं नाही.
होय.
हा.
का झालं या?
मलाच बरं नाही.
सलाईन लावले ते या.
आता काय करायचं?
आबाला विचारा किती पैसे गेलं.
किती गेलं पैसे?
मग ते गेले 2-3 हजार रुपये झाले.
आईला डॉक्टरकडे गेलं काय खरं नाही हा.
पवार डॉक्टर.
दवाखान्याची पायरी कधी चढून या.
कोर्टाची पायरी.
दवाखाने पाहिजे केली नसेल.
अक्क मागल तेवढं देवच लागतंय.
हा, मागेल, कोर्टाची दवाखाने, हा, पाहिजे नसेल.
लय अवघड आहे कंडिशन.
नाही जाणं तर गेले शिल्लक.
हिथनं घरनं 5,000 नेलं तर बिल 10,000 होतं या.
खात जावा की जरा रागात कमी झालंय म्हणजे.
नाही, साखर जाईल.
अरे देवा, म्हणजे आमच्या ऐकत कंडिशन आहे का?
मग गोळी आहे का चालू?
इथं.
गोळी मग गोळी करायची चालू.
नाही खात तसली.
कंट्रोल कमी तर ते हाय एवढं पाळायचं.
साखर आहे मध्ये.
बरी गोड चहा प्यायला का मग?
नॉर्मल
100 आहे साखर माझी.
चहा प्यायला का?
नाही चहा म्हणजे काय पावडर टाकायची, दूध ओतायचं, पाणी ओतायचं प्यायचं.
बिगर
अहो गोळी गोळी खात जावा ग. आमची आई अशीच म्हणायची, का होतं मला म्हणायची आणि तसं झालं बघा काय म्हणून गोळी खात जावा.
एक गोळी दिवसाला खायला काय आपल्याला?
दिवसा साखरेची.
गोळी खात जावा हो.
वाढत नाही साखर.
मग काय होते?
कमी होते.
कमी बी नाही, हाय त्या मापातच आहे.
मी कसं मस्त साखर.
100 आसपास आहे.
हाय त्या मापात आहे. 150 पर्यंत.
मग ते मग काय?
टेन्शन घ्यायचं नाही.
150 म्हणलं चिकन झालं.
त्याला काय माहित आहे का, तपसायची आयुर्वेदिक आपलं ते वरचे गोवा खायला आपण मना पडते.
वहिनी काय चाललंय? वहिनी लय गप गप आहे त्या.
पाला आहे.
काय गप, आम्ही आलोय तुमच्या दारात अहो.
आता बोलताय की तुम्ही, मी काय बोलू?
एखादं गेलता ना महादेवा बिवाला?
जाऊन आलो की.
आयला काय आहे आघाडीवर आहे गडी म्हणायला हे.
हा, बाहेर पाया पडून आलो.
हा?
नंबर पण आणला.
आम्ही लागा नंबर पुजाऱ्याला म्हणलं व्हिडिओ काढायचा म्हणलं महादेवाचा, आम्हाला एका झटक्यात म्हणलं
आम्हाला दोघांना सोडलं, पोरं बी आमची लावली नाही.
तुम्हाला तेवढं तर सोडलं, आम्ही माग बाहेर आलो.
आम्हा दोघाला सोडलं ते पुजाऱ्याला.
होय, पुजाऱ्याला सोडलं की होय.
ते माझ्यावर हे केलता.
ह्या लांड्या महादेवाला.
हा, लागेल.
सकाळी लवकर जायला पाहिजे होतं.
बाहेर आहे.
चांगलं भेटलं.
भारी आहे, पण आम्हाला त्याला पुजाऱ्याला सोडलं, व्हिडिओ काढायचा आहे म्हणलं आम्हाला.
2 तास बाहेर 2 3 तास बाहेर येत नाही.
हा.
हो, देते सोडते.
लय गर्दी, मायदा गर्दी आहे आता.
लय गर्दी होती.
ती चव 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 करत होती नंबरला राहिलेली.
हा.
पण रील बनवायची आपल्या देवाची म्हणलं बसली.
नव कटफळचा आहे का पुजारी का?
कटफळाचाच आहे, गेल्या वर्षीचाच आहे.
कटपाजा नाही ते खवास खवास होय.
भरपूरचा आहे कुठं आहे?
कटफळाचाच आहे हो.
कटफळच आहे.
हायवे.
कुठला?
कटफळच आहे त्याच्याकडे.
ह्याचा पाटला.
दाढीवाला ती काय?
हा हा.
पाटलाचा आहे का?
कुठला कटपाजा आहे का?
पण ती बाहेर रांगा लावतोय ती पुजारी कुठला आहे, त्यानं सोडलं आम्हाला.
आतल्या नाही.
इथला भरपूरचा एक होता.
आतल्या नाही. बाहेर.
कटफळचा.
बाहेर जाऊन ती लांबडा उंच पोरगा आहे.
हा हा हा.
दिसतंय ती.
ती खोज यात कटफळ आहे.
कटपच आहे.
ड्रायव्हर आहे, ट्रॅक्टर.
त्याला सोडलं का एका झटक्यात हिडू काढायचा मला पटना सोडा. ते आमच्या गावातला एक गडी होता, ते काय लवकर हीच सोडना. शेवटी गाव गाव असते, बरोबर आहे ना?
कुठला सरघर आहे बघू द्या मग तुझा.
हा.
आमच्या आम्हाला डोळ्याचं ऑपरेशन केलं होतं.
होय आबा, मग काय चाललंय आबा?
दिसतंय का आम्हाला?
कचकून खात जावा, ढिलं पडत जाऊ नका.
आता वाचायचं लांब ती.
आता म्हातारपणी पचल का सांगता तर तुम्ही कसं.
पचल ते खायचं.
तरी बिघडून जाम बसावा.
नवा पचल ते खायचं फळ.
4 वाजेपर्यंत जागा असतो, 4:30ला उठतो.
पण कसं आहे, आरी येत आता पहिल्यासारखं नाही.
होय.
हाय का?
तरी बी खायचं.
पहिलं तरुणपणी दोन भाकरी अडीच भाकरी खात होती, आता एक भाकर सरत नाही.
आता दीड खायची सरत नाही.
दीड खायची बरोबर आहे.
दीड बस
पहिला अडीच खाता होता म्हणले, आता दीड खायची, एक कमी करायची फक्त.
एक भाकर.
हालचाल करायची इकडं तिकडं मी जाते.
तीन टाइम बी नाही, ते दोनच टाइम बी.
नाही नाही, आता वय होईल तसं कमीच खाल्लं पाहिजे.
असं असतं, कुठे
शरीर चांगलं राहते तसं.
तुम्हीच खाल्लं पाहिजे.
हा.
कमीच खाल्लं पाहिजे.
लय खाऊन काय पोट ते आण दुसऱ्या.
हे आमच्या हे आमच्या मालकीला म्हणतोय कचकून खात जा, जरा मोठी हो म्हणतोय तर.
नवा, कमी खाल्लं का रगात? आता शरीरच माझा असला या.
तिचं शरीर तसं आहे त्यामुळे.
माझ्या वगैरे आजी म्हणे आहे का नाही? तुम्ही बघितली की माझी आजी?
माझी आंबोळी तसलीच आहे, काटकोळीच्या पुरगी.
तुमची पुरी?
होय.
मी कशाला बघायला?
मग आता
होय होय, बघितलं की, बघितलं की मी.
माझी धाकटी पोरगी
जाऊन पाणी हे पिऊन आलोय की.
ती ह्याला गेलता कोणा मरलं होतं
हा, ते मरलं कोण त्यांच्या.
मातीला गेलतो त्यावेळेस.
हा.
माझ्या पुरी.
दोन वेळा गेलतो.
मीच बारकी आहे म्हणजे माझ्या पुरी म्हणत नाही, ते उंची आहे त्या पुरी होय.
तुमच्या दोनची आहे ती सगळी सण बी तर का आता कमी उंची आहे का?
होय, सगळ्या दुगी बी यायच्या उंची.
आज एखादाच असेल मग. आज कोणी कोणी धरल्या का सगळ्यांनीच?
सगळ्यांनी.
हात वर करते का?
नाही नाही. महादेवाची
शाळेत आहे
तिने गाजरं खाल्ली.
गाजर खाल्ली? अरे देवा.
आमच्या पोरांनी सगळ्यांनी केलं.
पुरी येणार माझी एकादश.
आणि तिनं बुडीनं नव्हतं खाल्लं.
आरती दुसरी पोरगी कोण आहे?
दूध आणि बिस्किट.
झोपली.
झोपली?
तिनं सकाळी दूध बिस्किट खाल्लं आणि दिवसभर फराळाचं केलं.
खेळत होती.
आणि
तुम्ही हिडीव केला असता मांजर गेली या तीन पिढी झाली त्या. ती पिढीची धरून फिरवत होत्या त्या आरशावर सारख्या.
श्वेता पांढरे.
श्वेता पांढरे.
लई हिडीव चांगला झाला होता त्याला.
उचला उचलू.
हा, उचल.
हॅलो पाहुण हाय तर की जरा बिजी आहे तर थोड्या वेळाने लावा चालेल का? नक्की लावाय सांगते.
पाहुण्याकडे का काढला अजून काम कोण म्हणतो?
काय तर काम असतंय पाहुण्याकडे, सोयरा जुळवायचं असं.
कशाला सोयर? पुरी पुरीस पुरीच नाही ते कुठं
अजून पुरी बाकी आहे त्याच्यावरच.
नाही, पाहुण्याला एखादी बघायची असतं तर काय सांगा.
सोयर?
असं करायचं आहे.
काय तर आता पाहुण्या
आता डबल ह्या वेळेस ह्याच्यात.
होय होय, ते ह्याला बेकार लग्नाच्या मिळणार आपण.
नव बिन लागण्याची बसायची थड्यावर थड्या.
तर काय करायचं? बिन लग्नाच्या दिना ती आणि असं लागली ती.
आबा. चालता बिलता का नाही जरा?
गेलं.
नव ए थांबा जरा तुमचं.
आता कसला निघाला?
नव.
व्यायाम बियाम करता का नाही काय?
व्यायाम आपलं 5 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत.
असतंय ना?
होय.
आयला त्यामुळे शरीर तुमचं काटक आहे.
होय होय.
दिसतं का बरं आता?
दिसते.
ऑपरेशन केल्यापासून फरक पडलाय ना?
नाही, ह्या डोळ्यात केलं, ह्या डोळ्यात केलं.
मग त्याचं बिल करायचं का आता?
केलं की.
दोन्ही पण केलं का? लगा मग अवघड आहे.
नुसतं डोळ्याचं आहे, बाकीच काय नाही.
काल नंबर काढला.
गुडघं बिडगं चांगलं आहे ना?
गुडघे चांगले सगळे.
ए, मग काय टेन्शन वगैरे आपण गुडघं माहिती दुखते आता. ते डागून आलं वगैरे आबा.
खरं नुसतं टाकून आलं ते.
गुडघंच डागून आलं.
आता महिना झाला.
2 महिने झालं.
हा.
हा, डागून आलं जर.
डागून आलं.
हा, ते मेंढरा मग मला तर अहो वहिनी बाई गुडघं मला लय गेले ते.
ते बैलाचं कसं टाकते तसं टाकून.
त्याला म्हणलं हळकुंड घ्यायचं, हळकुंड टाकायचं, त्याचा चालाय ना.
कुणाच्या दुसरीकडे टाकून आलं.
हळकुंड्या घ्या आणि त्यानं डागा म्हणायचं भाव म्हणजे राखत्यात असं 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 असं.
गुडघं दुखते तर परत ते ना म्हणता येते येळ कशाला राखते तर.
हम्म.
पुन्हा दार.
सारदाबाई म्हणते की कशी.
केलं नाही त्यानं शेर घेतली.
चार आहे ते चार.
ते दम लागला तर हा नाही तर पळती.
चार ठेवली ती चार.
चार केली हे केलं.
हा, चार आहे ते अजून.
हा, हो, ही म्हणजे बाकी केली होती.
थांबत नाही कामाला लय काटे.
पाठर होती, पाठराच केली.
आता भीम खुरपून काढला, हरभरा खुरपून काढला तिचं तिनं. बाया एक दिवशी येते आणि एक दिवशी नाही.
अगं म्या पण खुरपं लागितली.
ह्याने बी गेलते एक दिवशी कोळपायला.
आईला म्हणजे आम्ही खुरपलेलं काय नाव नाही आणि गाव नाही.
अहो दुसऱ्यांदा काढलं की खुरपून अजून डबल.
असं आहे.
सासू सासू आहे का नाही?
हा?
सासू सासू.
आजच सासू आहे त्याची.
हा?
अहो, भरून गेला ते 30,000 शेंग घेतली.
तीच म्हणली.
होय.
30,000 शेंग घेतली.
गेले वर्षी.
शेंगा भुईमुगाच्या. आता अजून भुईमुग केलाय.
हो, शेंगाच नाही यार.
मका विकली की 60,000 मध्ये.
नाही शेंगा काढताना तिरका येते लेका सुद्धा राहत नाही ती म्हणून.
पाणी भरपूर आहे त्याला.
आपण करते अजून, करत नाही ती करते.
वगैरे करत नाही म्हणा, पण तीच कामाला कुठं आहे.
पाणी भरपूर आहे मस्त. औंधा तळ्यातलं पाणी कमी होतंय त्यांना.
पळ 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 ती बायासनी बी आल्या का शेंगा मुलकाच्या देते काढाय आल्यावर.
होय.
लय देते शेंगा.
दिदा मग खाल्लं का नाही शाबू बिबू कणकण?
खाता.
हा.
गाजर शाबू खाल्लाय.
तुम्ही असं त्या गाजर शेतात नाही फळ आहे म्हणायचं.
नाही, गाजरं बी असते ती त्याला.
रताळी नव्हती म्हणून तिनं गाजर खाल्ली. तुम्ही रताळी नाही माहिती का?
रताळं पण खाल्ली ती नाही होती.
रथा पितळा लावली ते नाही ती?
नाही नाही.
आईला चार लावाय नव्हती होय. पाणी बिणी आला का माझं रान खडखळ आहे, माळाला गडी आहे ही गडी
तुम्ही किती लावले?
माळाला तर लय उतारते ती.
आईला.
पाणी नाही का आम्हाला?
हा?
पाणी नाही की.
ए जाऊया बरं, उशीर होते आपल्याला.
पाण्याचंच आहे.
चला चला.
निघूया आता.
काय करता हाय आता मावशीला बरं सलाईन लावली, आता सकाळच लावायची का?
लावायची.
आणि आपलं सलाईन लावून पिशी कमी झाल्या त्याचं.
मग काय.
पिशी नाही.
चला चला चला.
रगात कमी झालं.
सकाळ नाही.